37 कंपन्या गेल्या किंवा नाही हा दुय्यम प्रश्न आहे, पण नवीन किती कंपन्या आल्या आणि गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राची IT क्षेत्रात किती प्रगती झाली हा खरा चर्चेचा मुद्दा आहे. जर आपण बघितलं तर हे सगळ्याच ITiansना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रोडक्ट कंपन्या नाहीत. महाराष्ट्र हा गेल्या 5 वर्षांमध्ये हैदराबाद म्हणजे तेलंगणा आणि कर्नाटकापेक्षा बराच मागं पडलेला आहे. IT क्षेत्रामध्ये कुठलीही गोष्ट ही 3 वर्षामध्ये ऑब्सोलीट होते, ही बाद होऊन जाते. तर मग महाराष्ट्र मागे का पडला आणि महाराष्ट्राला त्याच्यानंतर 3 वर्ष का लागली ही IT policy publish करायला? कुठल्याही हाय प्रोफाईल कंपन्या, कुठल्याही हाय प्रोफाईल इव्हेंट्स किंवा कुठल्याही हाय प्रोफाईल कनेक्ट जे म्हणतो आपण ते होताना दिसत नाहीत. नमस्कार, मी ज्ञानेंद्र हुलसूरे. मी गेले 25 वर्ष IT क्षेत्रामध्ये काम करतो. पुणे, बँगलोर, हैदराबाद आणि बाहेरच्या देशांमध्ये पण काम केलेलं आहे. आणि मी हिंजवडीमध्ये आमची एक संस्था आहे, Hinjawadi employees and residents trust. या NGO मार्फत आम्ही तिथल्या वेगवेगळ्या विषयांवरती, इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा महिला सुरक्षा असेल, अशा वेगवेगळ्या विषयांवरती काम करतो. आज आपल्याबरोबर बोलण्याचा जो विषय आहे, गेले 2 ते 3 आठवडे पुण्यामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जो विषय खूप मोठा चर्चेला होता तो की हिंजवडीमधून 37 IT कंपन्या बाहेर गेल्या का नाही. तर यामध्ये जेव्हा आपले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी त्याबाबत बराचसा डेटा दिला की कसे महाराष्ट्र उद्योगामध्ये सगळ्यात पुढे आहे बाकी राज्यांपेक्षा, आणि जी माहिती दिली गेली होती 37 कंपन्यांबद्दल, या 37 कंपन्या ह्या गेल्या 2 ते 3 वर्षात नाही तर गेल्या 10 वर्षांमध्ये बाहेर पडलेल्या आहेत किंवा स्थलांतरित झालेल्या आहेत असं विश्लेषण करण्यात आलं आणि ही माहिती आपल्याला देण्यात आली. गेली 10 वर्ष आम्ही हिंजवडीमधल्या IT पार्कमध्ये जे काम करतोय त्यामागचा मूळ उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त IT कंपन्या या महाराष्ट्रातल्या IT पार्कमध्ये याव्यात. हिंजवडी हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं IT park. आपण मॅग्नेटिक महाराष्ट्र, मॅग्नेटिक महाराष्ट्र असं बरेच वेळा ऐकलं, पण या मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये खरंच कंपन्या आकर्षित होत आहेत का हा प्रश्न नेहमीच चर्चेला राहिला. 37 कंपन्या गेल्या किंवा नाही हा दुय्यम प्रश्न आहे, पण नवीन किती कंपन्या आल्या आणि गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राची IT क्षेत्रात किती प्रगती झाली हा खरा चर्चेचा मुद्दा आहे. हिंजवडीमधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रस्ते असतील किंवा तिथल्या बाकीच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या बाबतीत महाराष्ट्राने किती प्रगती केली आहे हे खरे चर्चेचे मुद्दे आहेत आणि याबाबत आज आपण थोडं सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम की जेव्हा आपण म्हणतो महाराष्ट्र हा बाकी राज्यांपेक्षा उद्योग क्षेत्रात पुढे आहे, पण जेव्हा आपण हिंजवडीचा विषय घेतो तेव्हा आपण क्षेत्र हे IT संदर्भात मर्यादित ठेवतो आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये जर आपण बघितलं तर हे सगळ्याच ITiansना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रोडक्ट कंपन्या नाहीत. यामध्ये मायक्रोसॉफ्ट असेल, गुगल असेल, ॲमेझॉन असेल, ॲपल असेल किंवा सेल्सफोर्स यासारख्या ज्या मोठ्या प्रॉडक्ट कंपन्या आहेत त्यांचे ऑफशोअर डेव्हलपमेंट सेंटर्स किंवा ODC ज्यांना आपण म्हणतो ते पुण्यामध्ये येत नाहीत. त्यामागचं काय कारण आहे? किंवा एकंदर गेल्या 5 वर्षांमध्ये बाकी राज्यांमध्ये जी प्रगती झाली की तेलंगणामध्ये असेल किंवा कर्नाटकामध्ये असेल, हैदराबाद आणि बेंगलोरसारख्या शहरांमध्ये, त्यामागची काय कारणं आहेत आणि आत्ता आपण या रेसमध्ये कुठे आहे? पुणे यामध्ये त्यांच्या बरोबरीने पळतंय का आपण त्यांच्या मागं पडलेलो आहोत? या बाबतीत बरीचशी चर्चा झाली, पण या संदर्भातला जो डेटा आहे, माझ्या मते नुसतीच चर्चा करण्यापेक्षा कधी कधी नंबर्स जेव्हा बोलतात त्यासारखं दुसरा कुठला डेटा नसतो. Data speaks for itself. तर एक डेटा जो आहे, जो STPI registered युनिट्सचा जो एक्सपोर्ट डेटा आहे तो जर आपण गेल्या 5 वर्षांचा बघितला तर आपल्याला हे कळून येतं की महाराष्ट्र हा गेल्या 5 वर्षांमध्ये हैदराबाद म्हणजे तेलंगणा आणि कर्नाटकापेक्षा बराच मागं पडलेला आहे. STPIचा गेल्या 5 वर्षांचा डेटा जर आपण बघितला तर महाराष्ट्राची जी प्रगती गेल्या 5 वर्षांमध्ये झालेली आहे ती साधारण 93.6% ग्रोथ आहे. आणि त्याचबरोबरीच याच 5 वर्षांमध्ये तेलंगणाची प्रगती जी आहे ती 108.4% आणि कर्नाटकची प्रगती ही 109.3%. म्हणजे टोटल एक्सपोर्टचा रेव्हेन्यू आहे या वेगवेगळ्या राज्यांमधून होणारा आणि या शहरांमधून होणारा, यामध्ये जवळपास गेल्या 5 वर्षांमध्ये 15% फरक पडलेला आहे. आणि 5 वर्षांमध्ये 15% फरक म्हणजे जेव्हा आपण म्हणतोय की पुण्याची स्पर्धा ही बँगलोर आणि हैदराबादबरोबर व्हायला हवी, तेव्हा नक्कीच आपला प्रयत्न हा त्यांच्या पुढं असण्याचा आहे, पण आपण इथं 15% मागं पडलेलो आहोत. आणि फक्त हे 15% कारण नाही, यामध्ये जर का आपण पूर्ण एक्सपोर्टचा रेव्हेन्यू बघितला तर कर्नाटकची जी आत्ताची आकडेवारी आहे ती 3,55,169 करोड एवढी आहे. आणि त्या मानाने जर महाराष्ट्राची ही वार्षिक बघितली तर ती 1,65,701 करोड आहे. म्हणजे आपण अर्ध्यापेक्षाही कमी रेव्हेन्यू कर्नाटकापेक्षा आणतो. तेलंगणा त्या मानाने छोटं राज्य आहे, पण तरीसुद्धा तेलंगणाचा होणारा टोटल एक्सपोर्ट्स रेव्हेन्यू हा 1,19,886 करोड आहे. म्हणजे तेलंगणा महाराष्ट्राच्या खूप जवळ आलेला आहे. आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक म्हणजे पुणे आणि बँगलोर म्हणा किंवा पुणे मुंबई आणि बँगलोर म्हणा, यामधलं अंतर जे आहे, ही तफावत जी आहे ती खूप वाढत चाललेली आहे. तर यामागची कारणं काय आहेत? जो ट्रॅफिक जामचा किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचा मुद्दा मोठ्या चर्चेला होता, त्यातलं हे एक कारण असू शकतं, पण ते माझ्या मते एक खूप छोटं कारण आहे.
आणि निश्चितच ते दुय्यम नाही किंवा खूप छोटं नाही आणि त्याला निश्चितच महत्त्व आहे आणि त्याच्यावरतीच आम्ही गेली 10 वर्ष काम करतोय. पण याहून जे मोठं आणि खरं कारण आहे ते माझ्या दृष्टीने कुठलीही गोष्ट ग्राउंड लेवलवरती जेव्हा एक्झिक्यूट होते किंवा कोणी लोक त्याच्यावरती काम करतात, त्याच्या मागं मूळ गोष्ट जी असते ते राज्याचं ध्येय धोरण असते, याला आपण स्ट्रॅटेजिक म्हणतो. आणि ही स्ट्रॅटेजी किंवा एखाद्या राज्याचं जी पॉलिसी तयार केली जाते, ध्येय धोरणं जी ठरवली जातात, त्यावरती त्याच्या पुढचं जे ग्राउंड लेवलवरचं काम आहे ते बऱ्यापैकी आपल्याला दिसून येतं. तर महाराष्ट्राच्या बाबतीत जी गोष्ट झाली की महाराष्ट्राची जी IT आणि ITS policy आहे ती पहिले आली 2014 आणि 15मध्ये, म्हणजे मी याच्या अगोदरची म्हणतो, आणि पुढची आली जी 2019-20मध्ये येणं अपेक्षित होतं ती 2019-20मध्ये न येता जून 2023ला आली. म्हणजे 8 वर्ष महाराष्ट्राची जी IT policy होती जून 2023पर्यंत ती 2014-15ची पॉलिसी आणि त्याच पद्धतीने आपण काम करत होतो. IT क्षेत्रामध्ये कुठलीही गोष्ट ही 3 वर्षामध्ये अब्सोल्यूट होते, ही बाद होऊन जाते. आणि जसं आपण फोन बदलतो, ITचे आपले अप्लायन्सेस किंवा डिव्हायसेस बदलतो, लॅपटॉप बदलले जातात, पण महाराष्ट्राची IT policy ज्या क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी 3-3 वर्षामध्ये खूप झपाट्याने बदलते त्या क्षेत्रामध्ये 8-8 वर्ष आपण आपली पॉलिसी ही जुनीच पॉलिसी घेऊन चालत होतो. पण याच काळामध्ये आता त्याच्यामागं कारण हे असू शकतं की कदाचित कोरोनामुळे ही पॉलिसी त्यावेळेस आली नाही, पण कोरोना हा तर पूर्ण देशभर होता. याच काळामध्ये जर 19-20 साली जर कर्नाटकाने त्याची IT policy publish केली, हैदराबादने त्यांची IT policy publish केली, तर मग महाराष्ट्र मागे का पडला आणि महाराष्ट्राला त्याच्यानंतर 3 वर्ष का लागली ही IT policy publish करायला? माझ्या मते हे एक मूलभूत कारण आहे की जर का ह्या गोष्टी वेळेत झाल्या असत्या तर निश्चितच आपण या स्पर्धेमध्ये बाकीच्या राज्यांच्या थोडं बरोबर राहिलो असतो आणि तिची तफावत जी आहे ती तेवढी नसती झाली, कारण की दुपटीपेक्षाही जास्त रेव्हेन्यू हा बँगलोरला येतोय किंवा कर्नाटकला येतोय, पण त्या मानाने आपण खूपच मागे पडलो. जेव्हा आपण IT आणि ITS policy या राज्यांचे तिन्ही राज्यांचा जर का अभ्यास केला तर त्यामध्येही भरपूर फरक आहे. जरी आपली नवीन पॉलिसी 2023ला आलेली असली तरी तिन्ही राज्यांचा जेव्हा तुम्ही IT आणि ITS पॉलिसीचा अभ्यास करता तेव्हा अनेक मुद्दे आहेत त्या बाबतीत जे आपल्याला प्रकर्षाने आढळून येतात. त्यातले एक जे 5 महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांना आपण आज त्याबद्दल आपण आज थोडी चर्चा करणार आहोत. जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे स्टार्टअप इकोसिस्टम आणि इनोव्हेशन हबचा. ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या तयार होतात, जेव्हा आपण प्रोडक्ट कंपन्यांबद्दल बोलतो, ह्या मोठ्या कंपन्यांचा जो बेस आहे तो आहे इनोव्हेशन किंवा ज्याच्यावर शोध किंवा नवीन गोष्टींवरचं आपण रिसर्च म्हणू शकतो. आज पुण्यामध्ये ज्या मोठ्या IT कंपन्या आहेत या प्रामुख्याने सर्व्हिसेस कंपन्या आहेत आणि सर्व्हिसेस कंपन्या म्हणजे मी नेहमी म्हणतो की हे प्रोडक्ट कंपन्या हे झाड आणि सर्व्हिसेस कंपनी म्हणजे त्याच्यावर वाढणारी वेल.
पण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आपण नवीन झाडं किंवा नवीन रोपं लावण्याचा प्रयत्न जो करतो तो थोडासा कमी आहे बाकीच्या राज्यांपेक्षा. तेलंगणामध्ये टी हब आणि जे सगळ्यात मोठं इन्क्युबेटर हब म्हणलं जातं ते आहे आणि टी वर्क्स हे प्रोटोटायपिंग सेंटर आहे. म्हणजे तुम्ही जर एखादं प्रोडक्टचं प्रोटोटाईप करणार असाल, म्हणजे ते नुसतं सॉफ्टवेअर साईडला नसेल किंवा हार्डवेअर साईडला असेल, जर तुम्ही त्याचं प्रोटोटाईप करणार असाल तर त्याच्यासाठी पण सुविधा उपलब्ध आहेत आणि त्यावरती हा त्यांच्या IT पॉलिसीचा फोकस आहे. कर्नाटकामध्ये पण खूप व्हायब्रंट स्टार्टअप इकोसिस्टीम आहे. म्हणजे बरेचसे तरुण जे आहेत, जे स्टार्टअप चालू करायची इच्छा असते त्यांची, ते बऱ्यापैकी त्यांना ती इकोसिस्टीम कर्नाटकामध्ये मिळते म्हणून ते तिथे आपले स्टार्टअप चालू करतात. यामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राने आता प्रगती केलेली आहे आणि खूप स्पर्धा आहे पुण्यामध्ये आणि बँगलोरमध्ये स्टार्टअपसाठी. ही एक चांगली गोष्ट आहे. पण कर्नाटकामध्ये बँगलोर टेक समिट सारखे जे इव्हेंट्स होतात त्यासारखे इव्हेंट आपण महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये बघत नाही. हे टेक समिट्स जे आहे ही एक चांगली संधी असते लोकांना एकमेकांशी बोलण्याची आणि एकमेकांशी चर्चा करण्याची, पण असे इव्हेंट जे आहेत ते बऱ्यापैकी पुण्यामध्ये होताना दिसत नाही. तिसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण म्हणतो की कुठल्याही प्रकारचं इनोव्हेशन किंवा इव्हेंट्स होत नाहीत, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी अजून एक प्रामुख्याने बाब दिसते ती म्हणजे कुठल्याही हाय प्रोफाईल कंपन्या, कुठल्याही हाय प्रोफाईल इव्हेंट्स किंवा कुठलाही हाय प्रोफाईल कनेक्ट जे म्हणतो आपण ते होताना दिसत नाहीत, ज्याच्यामुळं व्हायब्रंट कम्युनिटी तयार होऊन लोक एकमेकांशी चर्चा करून या गोष्टी करू शकतात. काही प्रायव्हेट ग्रुप्स आहेत जे बऱ्यापैकी यामध्ये प्रयत्न करतात, पण सरकारकडून ज्या लेवलचे प्रयत्न व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. पॉलिसीमधला जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे जो इमर्जिंग टेक्नॉलॉजीजवरचा फोकस. म्हणजे जर आपण तेलंगणाची आणि कर्नाटकाची पॉलिसी बघितली तर तेलंगणाच्या पॉलिसीमध्ये स्पेसिफिक इनिशिएटिव्ज आहेत जे इमर्जिंग टेक्नॉलॉजीजवरती स्किल डेव्हलपमेंटचा प्रयत्न केला जातो तेलंगणामध्ये. त्यासाठी एक टास्क म्हणजे Telangana Academy for Skills and Knowledge म्हणून इनिशिएटिव्ह आहे. या प्रोग्रामच्या थ्रू ज्या इनोव्हेटिव्ह नवीन टेक्नॉलॉजी आहेत, अपकमिंग टेक्नॉलॉजी आहेत, त्यावरती लोकांना ट्रेनिंग दिलं जातं. कर्नाटकामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, IoT असेल किंवा सायबर सिक्युरिटी, ब्लॉकचेन या अपकमिंग टेक्नॉलॉजीजवरती प्रचंड भर आहे. तिथे डेडिकेटेड असे इनोव्हेशन हब्स आहेत जे स्पेसिफिकली याच टेक्नॉलॉजीजवरती काम करतात आणि या टेक्नॉलॉजीवरती काम करणाऱ्या तरुणांना तिथे नवीन नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. तर महाराष्ट्रामध्ये थोडा ॲग्रीटेक आणि एडटेकवरती जास्त फोकस आहे, पण बाकीच्या टेक्नॉलॉजीजवरती एवढा फोकस नाही. फिनटेक पण थोड्याफार प्रमाणात आहे, पण ज्या पद्धतीने कर्नाटका आणि तेलंगणामध्ये या गोष्टींवरती फोकस आहे त्या मानाने आपण थोडेसे मागं आहोत. तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा जो ज्याला आपण ग्राफिकल डिसेंट्रलायझेशन, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्यापैकी बघतो की IT park हे पुण्याला जास्त आहेत, पण महाराष्ट्रामध्ये अशी अनेक शहरं आहेत जशी नाशिक आहे, नागपूर आहे, सातारा, कोल्हापूर किंवा इवन विदर्भामध्ये बाकी शहरं आहेत. अशा ठिकाणी पण थोडे जे प्रयत्न केले जायला पाहिजे होते ते त्या तेवढ्या प्रमाणात झाले नाही. नागपूरमध्ये थोड्या प्रमाणामध्ये कंपन्या झाल्या, जेव्हा मिहानमध्ये थोड्याशा सॉफ्टवेअर सर्व्हिसेस कंपन्या झाल्या, पण तिथे पण जो फोकस आहे तो बऱ्यापैकी सर्व्हिसेस कंपन्यांवरती आहे. पण जे नाशिकसारखे शहर आहे, साताऱ्यासारखं शहर आहे, या शहरांमध्ये भरपूर ITचा क्राऊड आहे, पण या शहरांमध्ये टेक्नॉलॉजी पार्क झाले नाही. पण तेलंगणामध्ये जर आपण बघितलं, तेलंगणामध्ये त्यांच्या पॉलिसीमध्ये प्रचंड फोकस आहे की जे ITची ग्रोथ आहे ती ज्याला आपण स्मॉल टाउन, टियर 2 किंवा टियर 3 त्या लेवलला पण ITची ग्रोथ पोचली पाहिजे, यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाले. त्यात वारंगल आहे, करीमनगर आहे, सिद्दीपेट, नालागोंडा अशा अनेक ठिकाणी नवीन नवीन IT parks या ठिकाणी उभारण्यात आले. कर्नाटकामध्ये पण बियॉन्ड बँगलोरू ही त्यांच्या पॉलिसीमधली एक IT decentralise करायसाठीची स्ट्रॅटजी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेली आहे आणि त्यामध्ये टियर 2 आणि टियर 3 सिटीजवरती प्रचंड फोकस केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये पण जर पुण्याच्या पलीकडे जाऊन बाकी शहरांवरती पण थोडासा जर फोकस करता आला पॉलिसीच्या तर्फे तर त्याचा निश्चितच फायदा महाराष्ट्राला होणार आहे. चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो ई गव्हर्नन्स आणि पब्लिक सर्व्हिसेसचा आहे. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन गव्हर्नमेंटच्या पातळीवरती, सरकारी पातळीवरती जे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन होतंय ते तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये महाराष्ट्रापेक्षा खूपच जास्त आहे, कारण की तो त्यांच्या IT पॉलिसीचा भाग आहे. जो पाचवा मुद्दा आहे तो इंजिनियर्सचा आवडीचा विषय, स्किलिंग आणि रिस्किलिंग. कारण की मोठ्या प्रमाणावरती नवीन नवीन तंत्रज्ञान जेव्हा येतं त्यावेळेस जर वेळेत त्यावरती ट्रेंड स्किल्स फोर्स नसेल, म्हणजे आपल्या इकडे विद्यापीठं खूप आहेत, शैक्षणिक संस्था खूप आहेत आणि फ्रेशर्स आपल्या इकडे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, पण जेव्हा तुम्ही करिअरमध्ये एका लेवलला पोचता आणि त्यानंतर टेक्नॉलॉजीमध्ये जो शिफ्ट येतो तेव्हा तो शिफ्ट म्हणजे त्या बदलातून यशस्वीरित्या पार होण्यासाठी जे स्किलिंग आणि रिस्किलिंग प्रोग्राम आहे ते प्रायव्हेट कंपन्यांमध्ये आहे, पण ते सरकारी पातळीवर किती होतं आहे, सरकार त्या पद्धतीने एज्युकेशन सिस्टीममध्ये किती वेगवान चेंजेस किंवा बदल करून आणतंय, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तेलंगणामध्ये एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मी टास्कबद्दल बोललो, तो एक स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. कर्नाटकामध्ये पण इमर्जिंग टेक्नॉलॉजीजवरती फोकस आहे आणि तसंच महाराष्ट्रामध्ये पण, महाराष्ट्रामध्ये जो आहे तो खूपच बेसिक, म्हणजे MSc IT आपण खूप जास्त वेळा ऐकतो आणि बाकीचे जे प्रगत तंत्रज्ञान आहेत त्याबद्दल आपल्याला एवढी माहिती मिळत नाही, तर तो एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा जो मुद्दा ज्याबद्दल प्रचंड चर्चा झाली तो इन्फ्रास्ट्रक्चरचा.
पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण पुण्याबद्दल बोललं तर पहिले चाकणचा एअरपोर्ट येणार होता, त्यानंतर पुरंदरचा एअरपोर्टबद्दल बरंच बोलणं झालं, पण पुण्याला आंतरराष्ट्रीय विमानतळ नाही. त्यामुळे मोठ्या कंपन्या इथे येण्या अगोदर या विषयाचा खूप विचार करतात की आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी या शहराला नाही, तर इथं किती सोप्या प्रकारे कनेक्टिव्हिटी मिळाली तर आपल्याला व्यवसाय करणं सोपं जाईल, हा एक मुद्दा असतो. पुण्यामध्ये inner ring road, outer ring road या सगळ्या विषयांवरती चर्चा झाली, पण आपण हे रस्ते कधीच झालेले बघितले नाहीत. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की मुंबई ते नागपूर कनेक्टिव्हिटी झाली, समृद्धी महामार्ग 45,000 कोटींचा त्यावरती खर्च झाला आणि समृद्धी महामार्ग तयार झाला. पण जो मुख्य पुणे शहर आणि हिंजवडी IT पार्कला जोडणारा एक रस्ता आहे, जो म्हाळुंग्यातून जाणं अपेक्षित होतं, हा साधारण 6 ते 8 किलोमीटरचा रस्ता आहे, पण तो गेली 10 वर्ष झालेला नाही. जो दुसरा नांदई चांदई गावातून जाणारा जो रस्ता आहे तो पण आज सुद्धा चौपदरी नाही आणि त्याला डिवायडर पण नाही आणि तिथे ब्लॉक आहे. वाकडवरून जाणारा जो शिवाजी चौकातून जाणारा रस्ता आहे तिथे पण तो पण रस्ता खूप अरुंद आहे. तर हे इन्फ्रास्ट्रक्चरचे मूलभूत इश्यू आहेत, पण हे तेव्हाच या सगळ्यावरती काम होईल जेव्हा पॉलिसी लेवलला किंवा धोरणात्मक लेवलला ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल आणि मार्ग काढला जाईल. माझ्या मते पुण्यातून कंपन्या गेल्या नाहीत, त्या स्थलांतरित झाल्यात हे जरी खरी असलं तरी पुणे हे बाकी शहरांच्या खूपच मागं पडलंय आणि त्याला मूळ कारण हे आपली ध्येय धोरणं आणि IT policy आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.